रेणुकामातेची दृष्ट. माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. माहूरगडी हीच ठाण भक्तांसाठी केलं येणं. माहूरगडी हीच ठाण भक्तांसाठी केलं येणं. आनंदाने सेवा घेई दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. लाल शालू ही नेसली अंगी कांचोळी घातली. लाल शालू ही नेसली अंगी कांचोळी घातली. कैसी वेल्हाळ शोभली दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. मारुनी दैत्य महिषासूर तेथे दृष्ट झाली अपार. मारुनी दैत्य महिषासूर तेथे दृष्ट झाली अपार. भक्ती सुमने घेऊन हाती दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. पाहुनी सुंदर मूर्ती तुझी दृष्ट काढिते रेणुकेची. पाहुनी सुंदर मूर्ती तुझी दृष्ट काढिते रेणुकेची. चरणी लीन रमादासी दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया.